नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं माझ्या हाऊस वाईफ लाईफ या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. काल होता गुरुवार. त्या गुरुवारी माझं 9 गुरुवारचं स्वामींचं व्रतही आहे आणि आपला मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार हा देखील आहे आणि तोही निरंकार. या ठिकाणी मी दोघांचीही पूजा सेपरेट सेपरेट या ठिकाणी मांडलेली आहे. तर कालचा गुरुवारचा दिवस कसा गेला हे आपण बघणार आहोत. सकाळची पूजा वगैरे मांडून झाल्यानंतर मला 4-5 वाजता चहा प्यायचा होता. आता एकटीच होते घरात, पण उपवास निरंकार होता, म्हणजेच फक्त पाणी वगैरे पिऊ शकते, चहा वगैरे असा मी पकडला होता. ते एकटीसाठीच मी खास चहा ठेवला होता. तर आपल्याकडून बऱ्याचदा काय होतं, एकट्यासाठी म्हणजे की कमी जास्त होतो. तर मग मी मेजरमेंट घेऊन चहा ठेवला आणि मस्तपैकी असा अद्रक वगैरे टाकून स्वतःसाठी चहा ठेवला, जेणेकरून मला पुस्तक वाचायचं होतं. तर मग त्यासाठी आपण फ्रेश असणं गरजेचं होतं. त्यासाठी मी मस्त असा कडक अद्रक टाकून वगैरे चहा वगैरे करून घेतला. दुसरीकडे दूध वगैरे गरम करण्यासाठी ठेवलं. त्याचबरोबर म्हटलं आज उपवास आहे आणि तोही निरंकार, आणि मुलं पण आल्यानंतर भूक वगैरे लागले वगैरे असं करतात. तर त्यासाठी म्हटलं चला आता एक एक स्वयंपाकाचं पण सगळं आवरून घेऊयात. तर बघू शकता इथे मी बरोबर 1 कप चहा या ठिकाणी ठेवलेला आहे आणि खूप छान असा हा चहा झाला होता अद्रकचा. तर बघू शकता तुम्ही, मी डाळ भात वगैरे लावला आहे. जेवणाचा जो मेनू होता तो एकदम सिम्पल साधा असा होता, कारण मला साधं सिम्पलच आवडतं. मेन म्हणजे मला जास्त गोड वगैरे नाही आवडत. तर मग मी डाळ भात वगैरे या ठिकाणी लावला होता. नंतर चपातीची कणिक मळून घेतली. आता कणिक मळत असताना तुम्ही ते बघू शकता मी कणिक कशी मळेल, कारण बऱ्याच जणांचे काय करतात ना, कणिक मळतात की लगेच चपाती वगैरे करायला घेतात किंवा एकदम पाणी वगैरे ओतून कणिक मळतात. तर तसं नाही करायचं. थोडं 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 पाणी घेऊन त्या ठिकाणी कणिक मळायची, जेणेकरून कणिक छान मळली जाते. आणि बघू शकता तुम्ही, मी थोडं थोडं पाणी घेऊन कणिक छान अशी मळलेली आहे, जेणेकरून कसं आहे ना, ती छान अशी मुरली पाहिजे, त्या ठिकाणी भिजली गेली पाहिजे. आणि परात धुण्याची पण गरज नाही, इतकी स्वच्छ मी कणिक मळून ते परात वगैरे पण मी स्वच्छ अशी करून घेतले, तुम्ही बघू शकता. त्यानंतर तेल वगैरे लावून मी स्वच्छ ती मुरत ठेवलेली आहे, झाकण वगैरे ठेवून. त्याच्यामुळे होतं काय ना, आपल्या चपाती ना खूप मऊ वगैरे होतात आणि खायला पण खूप छान वाटतं, चवीला पण त्या छान लागतात. दुसरीकडे मी आपली डाळ वगैरे फोडणीला टाकलेली आहे. त्यानंतर मटकीची भाजी, आणि ही मटकीची भाजी ना मी फक्त वाफेवरती शिजवून दिलेली आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा. जर का तुम्हाला वाफेवरती नुसती मटकी कशी करायची हे माहीत नसेल ना, तर आपण रेसिपी नक्कीच शेअर करूयात. त्याच्यानंतर संध्याकाळी माझी मुलं आल्यानंतर शाळेतून शुभंकरोती वगैरे बोलत होती. हे पण म्हटलं तुमच्याशी शेअर करावा, कारण ही अतिशय छान गोष्ट आहे. ही सवय आपल्या मुलांना असलीच पाहिजे. त्या ठिकाणी शुभंकरोती बोलत असताना मध्येच माझा छोटा उठला, कारण अगरबत्ती थोडीशीच राहिली होती ना म्हणून, कारण ते याच्या अगोदरच मी दिवाबत्ती वगैरे केली होती, कारण पुस्तक वगैरे वाचायचं होतं. इथे बघू शकता तो अगरबत्ती लावण्यासाठी गेलेला आहे. त्याच्यानंतर आम्ही तिघांनीच आरती वगैरे करून घेतली.
या ठिकाणी बघितलं असेल स्वामींचा नमस्कार केला. त्यांना माहीत नव्हतं मी पाठीमागे त्यांचे व्हिडिओ वगैरे काढते ते. बघू शकते ते आरती वगैरे पण जोरात चालली त्यांची. साधे सिंपल जेवण मी बनवलं होतं. डाळ भात, मटकीची भाजी, त्यानंतर हा काय ती गोड बालुशा असं एक होतं माझ्याकडे, पापड वगैरे. श्रीखंडही होता, पण श्रीखंड कसं आहे ना, मी आदल्या दिवशी यूज केलेला, तर तो नैवेद्याच्या ताटात नाही वाढून घेतला. त्याचबरोबर नैवेद्यावरती कधीही तुम्ही तुळशीचं पान ठेवायला विसरायचं नाही.
ये देखो मेरी मम्मी और ये देखो मैं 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 जा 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 जा, ये देखो मेरी मम्मी क्या कर रही है, देखो ये ये चिरायु बोल हमारा थर्ड स्टैंडर्ड का फ्रेंड चिरायु आटा मरला बोल रहा था कि के आ गए और आप खुद देखिए ब्लू कलर के आ गए.
इकडे बघू शकता मी चपाती बनवत होते त्यावेळेस मी माझा मोबाईल पूर्णपणे बंद केला होता. पण याने पाठीमागे येऊन तो स्वतःच बडबड करत बसला, तुम्ही बघू शकता. तो काय बडबड करतो हे पण तुम्ही ऐका. माझ्यापेक्षाही छान बघू शकता तुम्ही. आता घरातला तुमचा सगळा पसारा दिसतोय माझ्या, ते घ्या ॲडजस्ट करून.
वो पागल है भाई, ये पागल ये लड़का पागल है, पागल है, पागल है, पागल है.
पण माझ्या मुलाने बघा हा व्हिडिओ काढलेला आहे. अशा पद्धतीने मी माझा गुरुवार वगैरे साजरे केला. छान असं मिष्टान्नाचं जेवण नैवेद्य आम्ही या ठिकाणी संध्याकाळी जेवलो, आरती वगैरे करून खूप छान वाटलं. मी स्वामींचं सारामृत देखील त्या ठिकाणी पठण करून घेतलं होतं. माझ्या स्वामींची देखील पूजा वगैरे करून झाली होती. मी सेपरेट दोन ताट वगैरे करून मी स्वामींना वेगळा नैवेद्य दाखवला आणि लक्ष्मीदेवीला वेगळा नैवेद्य दाखवला. Thank you.